पायाभरणी जी आहे ते पक्षाकडून होत आहे का आणि किंवा मग हा, जी निवडणूक आहे त्या महायुती म्हणूनच लढणार का तुम्ही?
आपल्याला कल्पना आहेच की सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नुकतंच पुण्यामध्ये जाहीर केलेले की आम्ही शक्यतो महायुती एकत्रच लढणार आहे. परंतु त्यातून निवडणुकांचं स्वरूप, वॉर्डांची रचना याच्यानुसार जी परिस्थिती असेल त्यामध्ये काही ठिकाणी जर का महायुती शक्य झाली नाही तरी आपापल्या ताकदीवरती आमचं स्थान प्रस्थापित करून बहुमत मिळवणं. आणि जालना जिल्हा तर शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. अनेक वर्ष जिल्हा परिषद आमच्याकडे होती, पूर्वी नगरपालिका देखील आमच्याकडे होती. अशा वेळेला विकासाची जी कामं अर्धवट राहिलेली आहेत ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून या दोन्ही ठिकाणी आणि मराठवाड्यात जास्तीत जास्त ठिकाणी भगवा शिवसेनेचा फडकवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले आज.
नाही, त्यांचं मी पण स्टेटमेंट पाहिलं, त्यांनी उलट म्हणलं महायुतीवरती आम्ही लढणार आहोत.
त्यामुळे आता महायुतीत.
परंतु शेवटी आमचे शीर्षस्थ नेते जे आहेत, मग फडणवीस साहेब आहेत, स्वतः शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, हे सगळे मिळून जे ठरवतील त्यानुसार आमचं पुढचं कार्य असेल.
संजय राऊत यांनी जे पुस्तक लिहिलेले की मोदी आणि शहा विरुद्ध त्यांनी म्हणजे त्यांच्याविषयी त्यांनी गौप्यस्फोट केलेले आहेत.
मला एक तुमच्याकडून म्हणजे आश्वासन म्हणजे विनंती आहे माझी की तुम्ही नक्की दाखवणार का मी बोलते ते, कारण मला असं दिसतंय की मी जे बोलतेय तर कुठली तरी अदृश्य शक्ती माझे सगळे बाईट गायब करते. त्याच्यामुळे मला आधीच असं वाटतं आहे की असा दबाव तुमच्यावर येणार नाही अशी माझी अपेक्षा आहे आणि तुम्ही खरे जालन्याचे पत्रकार हिंमतवाज आहात असं मी म्हणेन. मला या ठिकाणी सांगायचं आहे की हे जे पुस्तक आहे ते पुस्तक मनी लॉन्ड्रिंग, आर्थिक गैरव्यवहार केल्यानंतर त्यांनी साक्षीदारांना धमकावण्याचा, त्याचबरोबर त्याच्याबद्दलचे साक्षी पुराव्यात हस्तक्षेप करण्याचा जो संजय राऊत यांनी प्रयत्न केला त्याच्यामुळे त्यांना या मुळामध्ये नरकामध्ये जायची वेळ आली याच जन्मामध्ये. आणि त्यामुळे तिथे ते आता आव असं आणतायत की जणू काहीतरी ते मोठे स्वातंत्र्यवीर आहेत आणि त्याच्यामधून सगळ्या टी आर पी मिळवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मनी लॉन्ड्रिंग करून ज्यांना जेलमध्ये जावं लागलं, आणि हे का जावं लागलं तर पाटकर ताई यांनी जे सगळे पुरावे दिले होते कोर्टासमोर त्याबद्दल त्यांना धाक धाक दपटशा दाखवला गेला, त्याची कोर्टाने दखल घेऊन मग त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे. त्यामुळे खरं तर या पुस्तकाचं श्रेय जे आहे ते त्यांनी पाटकर ताईंना द्यायला पाहिजे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे पुस्तक जे आहे ते मी स्वतः अजून वाचलेलं नाही आहे. त्यामध्ये ज्या मोठमोठ्या लोकांची उदाहरणं दिलेली आहेत ते दोन्ही लोक सक्षम आहेत, त्यामध्ये मोदी साहेब असतील किंवा अमितजी शहा असतील हे सगळेजण, आणि त्यामुळे त्यांचं काय म्हणणं आहे ते त्यांना योग्य वाटलं तर ते त्याच्यात लक्ष घालतील. परंतु माझ्या दृष्टीने माझं एवढंच म्हणणं आहे की कुठेतरी ह्या पुस्तकाच्या टी आर पीच्या माध्यमातून परत एकदा स्वतःचं राजकीय नाणं वाजवून घेण्याचा हा संजय राऊत यांचा प्रयत्न आहे.
पण त्या काळात बाळासाहेबांचा पक्ष लोफर मानताना
मैडम, हिंदी में बताइए, आज आप जालना आए थे.
ज्यांना स्वतःला
तुम्ही त्याबरोबर
अं, शिवसेनेत त्यांच्या बरोबरच होता. एक खरंच घटना आहेत काय? घटना खरंच घडलेली आहे.
नाही, आम्ही त्या काळामध्ये होतो, परंतु अजून आम्ही आत्मचरित्र लिहिलेलं नाही आहे. त्यावेळेला आम्ही त्याच्यावरती योग्य ते माझं म्हणणं मी लिहीन.
मैडम, आज आप जालना दौरे
हां,
मुख्यमंत्र्यांना त्यांनी डिवचलेलं आहे.
नाही, मुळात असं आहे की ज्या जो माणूस महिलेला वाटेल त्या भाषेमध्ये शिव्या देतो, परत त्याचं समर्थन करतो, त्यानंतर ती कोण लागून गेली म्हणून भची बाराखडी बोलतो, त्या माणसाला कितपत सुसंस्कृत म्हणावं हा प्रश्न मला पडतो. आणि त्यांच्याबद्दल एवढं बोलून त्यांचा टी आर पी सारखा वाढवला जातो, ही Maharashtra चं दुर्दैव आहे असं मला वाटतं.
मैडम आज आप जालना जालने में आए.
जालना जिल्ह्यात भरपूर ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. पाच आणि सात आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्या संदर्भात आपण काही सूचना द्या.
नाही, आज मी त्याच्यासाठी आलेली आहे कारण आधी मुळात पाणी टंचाई, महिलांचे खूप हाल होत आहेत ठिकठिकाणी, याची माहिती झाली होती. रोजगार हमी योजनेची कामं चालू आहेत, त्यातून पाणंद रस्ते केले जावेत असं माननीय शिंदे साहेबांचं म्हणणं होतं. ते सगळ्या कार्यकर्त्यांशी बोलायचं होतं. त्याखेरीज काय आरोग्य शिबिरं महिलांची घ्यायची आहेत. त्यामुळे अवकाळी पावसामधून किती नुकसान झालेलं आहे, त्या नुकसान भरपाईचे पंचनामे झालेत किंवा नाही, आणि जे पंचनामे झाले असतील त्याचे नुकसान भरपाई कधी मिळणार आहे, याच्याचवरती मी आता शासकीय अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेणार आहे.
मैम, एक आखिरी
गेल्या वर्षीचा अनुदान घोटाळा सुद्धा झालेला आहे. कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार सत्तावन्न कोटी आतापर्यंत सापडले.
सत्तावन्न कोटी.
नाही
फक्त दोन तालुक्यात सापडले, अजून बाकी जिल्हा बाकी आहे.
नाही, या संदर्भामध्ये मी स्वतः अर्जुन खोतकर आणि बाकीच्या आमच्या आमदारांशी बोलीन आणि गरज पडल्यास येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याचा अगदी पूर्ण शेवटापर्यंत जाऊन उत्तर मिळेल हे तर मी स्वतः प्रयत्न करेन. पण मी विनंती अर्ज म्हणून आमच्याकडे कमिटी आहे, त्याचे अध्यक्ष आहे, ज्याच्यामध्ये मी याची चौकशी करू शकते. तर विधानसभा आणि परिषदेच्या आमदारांनी याच्याबद्दलचे माझ्याकडे ते पत्रही देतील, ते तर ती पत्र दिल्यावरती मी स्वतः ताबडतोबच पुढच्या आठवड्यामध्ये याचा पाठपुरावा नक्की करेन.
स्थानिक स्वराज्य संस्था के जो चुनाव है वो महायुति,
तर काय अजून त्याच्यावर सुरुवातच झालेली नाही चौकशी.
आता मी लक्ष घातलंय म्हटल्यावर माझ्या बाजूने जेवढं शक्य तेवढा मी प्रयत्न करेन.
वो स्थानिक स्वराज्य संस्था के जो चुनाव है वो महायुति।
जालना जिल्हा दौऱ्यावरती आलेला आहे, काय प्रयोजन आहे नेमकं?
एकतर लाडक्या बहिणी यांना शासनाच्या वतीने मदत देण्यात आली आणि मदतीपेक्षाही त्यांचा स्वाभिमान आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या दृष्टिकोनातून जे पाऊल महायुतीच्या सरकारने उचललं होतं त्याच्यामधून या जिल्ह्यातल्या किती महिलांना मदत मिळालेली आहे आणि त्यांचे अजून जे काही उर्वरित प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी, त्यांच्या पतपेढ्या तयार होण्यासाठी, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि ज्या महिलांना त्या योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा अवकाळी पावसामुळे झालेले नुकसान असेल, त्याचबरोबर ऊसतोड कामगारांचा प्रश्न आहे, बाकीच्या योजनांची अंमलबजावणी आहे, या सगळ्यावरती सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची अशी मला सूचना होती की तुम्ही जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन याचा दौरा करा आणि त्यासाठी म्हणून मी जालना जिल्ह्यात आलेली आहे.
खाली धरा रे.
अधिकाऱ्यांशी बोलणार आहे, पदाधिकाऱ्यांशी बोलणार आहे आणि काही आरोग्यविषयक कार्यक्रम, त्याचबरोबर महसूल विभागातर्फे समाधान शिबिरं जेणेकरून मुलांना शाळेच्या वेळेला कागदपत्र वगैरे त्यांची मिळावीत असे काही उपक्रम हाती घेतलेले आहेत आणि तुमच्याशी पण संवाद साधणार आहे.
अं, मै- लाडक्या बहिणीच्या योजनेअंतर्गत महिलांना एकवीसशे रुपयाच्या हप्त्याची मागणी जोर धरू लागली.
या संदर्भामध्ये मी महिलांशी ठिकठिकाणी बोलते आहे, त्यांच्याकडून काय स्वरूपाचा उपयोग त्यांनी करून घेतला आहे आणि अजून काय करून घेतला येईल याच्यामध्ये समजून घेतोय. आणि ही एकवीसशे रुपयाची मागणी जी आहे याच्यामध्ये योग्य वेळेला सरकार नक्कीच त्याच्यावरती विचार करेल, परंतु या योजनेवरती विरोधी पक्षाचं विशेष लक्ष आहे, कारण ही योजना गेम चेंजर ठरलेली आहे. ज्या लोकांना असं वाटत होतं की महायुतीला लोकसभेमध्ये तेवढं यश मिळालं नाही, त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या मध्ये सुद्धा तीच अपेक्षा धरलेली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये मात्र अतिशय चांगलं यश महायुतीला मिळालेलं आहे. आणि याला कारण अर्थातच आमच्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी केलेला प्रचार, स्थानिक पातळीवरती उमेदवारांनी दिलेला अगदी कडवा संघर्ष, एकनाथजी शिंदे यांनी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून केलेले कष्ट आणि लाडक्या बहिणींचा सहभाग याच्यामुळे यश मिळालेलं आहे. परंतु खोटी नॅरेटिव्ह पसरवणं, गैरसमज पसरवणं अशा प्रकारची कामं सातत्याने विरोधी पक्ष करतोय आणि त्यांचं हे वैफल्य विधिमंडळाच्या अधिवेशनात सुद्धा आपल्याला दिसतं आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की कुठल्याही खोट्या प्रचाराला महिलांनी बळी पडू नये आणि अजून पुढच्या काळामध्ये विकासाच्या प्रगतीमध्ये महायुती त्यांना कधीच विसरणार नाही हा विश्वास देण्यासाठी मी आलेली आहे.
आगामी.